पहिल्या श्रावण सोमवार निमित्त खेडमधील शिवमंदिरात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली आहे. महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांमध्ये उत्साह दिसून येतोय. खेड शहरातील खांबतळे परिसरातील शिवमंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवमंदिरामध्ये सकाळपासून भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. तब्बल एकाहत्तर वर्षानंतर यंदा हा योग पुन्हा आलाय. त्यासोबतच अठरा वर्षानंतर पाच श्रावणी सोमवार असलेला हा महिना आहे. श्रावण महिना हिंदू धर्मात विशेष महत्त्वाचा मानला जातो. यंदा सोमवारीच हा श्रावण महिना सुरू झालाय आणि सोमवारीच या पावित्र्य महिन्याची सांगता होणार आहे असा एकाहत्तर वर्षांनंतर योग जुळून आलाय. विशेषतः शिवभक्तांसाठी हा महिना अत्यंत श्रद्धेचा असतो. श्रावण सोमवारी भगवान शिवाची उपासना, उपवास आणि विविध धार्मिक अनुष्ठान आयोजित केले जातात. यंदा तब्बल अठरा वर्षांनंतर पाच श्रावणी सोमवार आले आहेत आणि एकाहत्तर वर्षानंतर हा योग देखील जुळून आलाय. त्यामुळे हा महिना शिवभक्तांसाठी विशेष ठरणार आहे.